नमस्ते मित्रांनो, जेव्हा नात्यात दुरावा असतो पण जगासमोर प्रेम दाखवायचं असतं, तेव्हा माणसाला काय काय नाटकं करावी लागतात हे आजच्या एपिसोडमध्ये बघून तुमचं डोकं चक्रावून जाईल. आज यश आणि कावेरीने मिळून एक असा मास्टर प्लॅन बनवलाय ज्यांनी अमृताच्या हातावर तुरी दिल्या आहेत. एपिसोडच्या सुरुवातीलाच सत्यनारायणाच्या पूजेमध्ये अमृता यशला कोपऱ्यात घेते आणि त्याच्या विचित्र वागण्यावर संशय व्यक्त करते. आणि जेव्हा माई कावेरीला उखाणा घ्यायला लावतात तेव्हा कावेरी चक्क चक्कर येऊन खाली पडते. हे बघून सगळे घाबरतात, पण अमृता मात्र स्पष्ट बोलते की ही सगळी नाटकं आहेत आणि यशचं बाहेर कुठेतरी अफेअर सुरू आहे. पण इथेच यशचा काळा हेतू आणि भयानिक मास्टर प्लॅन समोर येतो. तो कावेरीला गरम दूध देण्याच्या बहाण्याने त्यात थर्मामीटर बुडवतो आणि तिचा खोटा ताप वाढवून डॉक्टरांकडून कंप्लीट बेड रेस्ट मिळवतो. अमृताचा चेहरा पडतो, पण खरी गंमत पुढेच होते. जेव्हा कावेरी पूजेला बसू शकत नाही म्हणून यश चक्क कावेरीचा एक कार्डबोर्ड कटआउट म्हणजेच डुप्लिकेट कावेरी घेऊन येतो आणि त्या पुतळ्यासोबतच पूजा पार पाडतो, जे बघून अमृताला धक्काच बसतो. पूजेच्या शेवटी जेव्हा खऱ्या कावेरीला आशीर्वादासाठी बोलावले जाते तेव्हा ती हाताला मोठी पांढरी पट्टी बांधून येते आणि औषधांची ॲलर्जी झाल्याचं खोटं सांगते. हे फक्त आणि फक्त यशचा स्पर्श टाळण्यासाठी केलेलं नाटक असतं आणि यशही मोठ्या हुशारीने तिला स्पर्श न करता लांबूनच पाणी सोडतो. शेवटी इतकं सगळं करून यशला भूक लागते आणि तो घरातले कारल्याचे जेवण फेकून देऊन नियम मोडतो आणि पिझ्झा ऑर्डर करतो, जिथे अमृता त्याला पुन्हा एकदा पकडते आणि त्याला शिक्षा देण्याची धमकी देते. आता अमृताला या खोट्या तापाचं आणि ॲलर्जीचं सत्य कळेल का हे बघणं रोमांचक ठरणार आहे. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. प्लीज या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असे मजेदार व्हिडिओ रोज बनवू शकेन. Thank you.